आणि लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी, राज्यातील लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थ्यांची आता पडताळणी होणार आहे. ई kyc मधील त्रुटींमुळे शासनानं हा मोठा निर्णय घेतलाय. अंगणवाडी सेविकांना पडताळणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. बघा, Ladki Bahin योजनेसाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत ई kyc करण्याची मुदत दिली होती. मात्र ई kyc करताना चुकीचा पर्याय निवडल्याचं म्हणूनच योजनेच्या निकषांनुसार या लाभार्थी महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत आता प्रत्यक्ष पडताळणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या.
ई kyc ची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये सर्वच आपल्या महाराष्ट्रातील Ladki Bahin मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला ज्या आहेत त्या माता भगिनींना आम्ही त्या ठिकाणी सूचना केल्या होत्या. त्यानुसार जवळपास एक कोटी वीस लक्षपेक्षा अधिक महिलांची ई kyc ची प्रक्रिया शंभर टक्के पूर्ण झालेली आहे आणि पन्नास लाखापेक्षा अधिक अशा महिला आहेत ज्यांची साधारणपणे साठ सत्तर टक्के ही जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीच्या ज्या काही बाबी आहेत तर त्याच्यामध्ये त्यांचीही त्याच्यामध्ये विनंती होती, सूचना होती. मधल्या कालावधीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आदरणीय दादांच्याकडे सुद्धा त्या संदर्भातली चर्चा करण्यात आली आणि ई kyc करण्याची मुदत ही वाढवत आहोत. ई kyc साठी त्या ठिकाणी अधिकची मुदतीतून त्यांना ई kyc ची प्रक्रिया पूर्ण करता येईल. या व्यतिरिक्त ज्यांना ज्यांचे पतीचं निधन झालेलं आहे, वडिलांचंही निधन झालेलं आहे, अशांकडे जे सर्टिफिकेट नाही आहेत, म्हणजे अशांकडे त्यांचे जे डॉक्युमेंट्स नाही आहेत, त्यांचं डेथ सर्टिफिकेट असेल किंवा डिवोर्सचे न्यायालयांच्या जे काही डिवोर्सचे सर्टिफिकेट्स असतात, म्हणजे कोर्टचे जे डॉक्युमेंट्स असतात ते त्यांना अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा एखाद्या गावामध्ये एखादी एकल महिला असेल किंवा एखादी विधवा असेल, तिच्या पतीचंही निधन झाले आणि वडिलांचंही निधन झालेलं आहे, अशा महिलेनी लाभार्थ्यांनी जर ते डेथ सर्टिफिकेट किंवा ते डॉक्युमेंट्स जर तिथल्या अंगणवाडी सेविकेकडे उपलब्ध करून दिले तर ती त्याची जे सर्टिफिकेट आहे ते सी डी पी ओकडे देऊन त्या संदर्भातली सगळी प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतील. आम्ही आजच त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा निर्गमित करत आहोत. त्याच्यामध्ये ज्या ज्या गावातल्या किंवा शहरातल्या तिथल्या अंगणवाडी केंद्र आहेत, ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे त्यांनी तशा पद्धतीचे कागदपत्र सबमिट करायचे आहेत. इन the mean while त्या मध्यंतरी त्या कालावधीमध्ये आम्ही वेबसाईटवर पण तशा पद्धतीचं ऑप्शन हे देण्याच्या दृष्टिकोनातून आमचं काम हे सुरू आहे.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि मोठी अपडेट होती, कारण आपण बघू शकतो की बहुतांश लाडक्या बहिणींची अजूनपर्यंत kyc झाली नव्हती. याच कारणामुळे लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे नोव्हेंबर डिसेंबरचा तो अजूनपर्यंत खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर काही बहिणी अशा होत्या की त्यांनी kyc केली आणि त्यांचं जे ऑप्शन आहे ते चुकलेलं होतं, याच कारणाने त्यांना जो हप्ता आहे तो मिळाला नाही. बहुतांश बहिणी नाराज झालेल्या होत्या आणि आक्रमक सुद्धा झालेल्या होत्या आणि त्यांनी रस्ता रोको आंदोलन सुद्धा केलं आणि त्याचाच फायदा आता झालेला आहे. लाडक्या बहिणींची kyc मुदत पुन्हा एकदा वाढत आहे, त्यासोबतच पडताळणी सुद्धा होत आहे.
आता तुमच्या गावामध्ये जे अंगणवाडी सेविका असणार आहे ते तुमची पडताळणी करणार आहे, जेणेकरून तुमचा लाभ तुमच्यापर्यंत पोहोचला नाही असेल आणि तुम्ही चुकीची माहिती त्यामध्ये भरलेली असेल, याच कारणाने तुमचा लाभ भेटू शकला नाही आहे. तर ते पुन्हा एकदा सुरू होत आहे. आता तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या खात्यामध्ये ते पैसे आहे, बाकी ते सर्व हप्ते तुम्हाला मिळून जाणार आहेत.